या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल केमिकल फॅक्टरीजवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर प्रोपरायटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी

গুরু জয় গুরু জয়ার ব্রহ্ম গুরু জয় গুবা গুরু জয় পার ব্রহ্ম গুরু গুরু জয় जय जय तारा ब्रह्मदा गुरु से जय जय ओ कशा खाली ओ सगले लतो ओ सतगुरु आन आई बंदी छोड़ जय जय तारा ब्रह्मदा गुरु से जय जय ओ कशा खाली ओ सगले लतो ओ सतगुरु आन आई बंदी छोड़ जय जय तारा ब्रह्मदा गुरु से जय जय ओ कशा खाली ओ सगले लतो ओ सतगुरु आन आई बंदी छोड़ जय जय तारा ब्रह्मदा गुरु से जय जय कर दो कर दो कर दो कर दो

என் சாமி உய்யலா நா சாமி உய்யலா பொங்கவையா உய்யலா நுகுகு முரியலா பொங்கவையா

ઓમ મૃતનાથા વિધ્મ ઓમ વૃદ્ધા વિધ્મય ધનુ શ્રો પ્રચોદયા શરા અગલો સર્વૈપ્રપરા कोसाने <kung> मोतो की व्हाट्सएप में की तो ये मैसेज लगा रहा हूँ यार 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 স্বামী স্বামী uhm thank mm -hmm. you आमच्या संविधानचे गुरुस्वामी श्री लक्ष्मण गुरा स्वामी व शंकर शंकुर स्वामी हे दोघ पंचवीस वर्षापासून आमच्या आय्पाची सेवा करत आहेत त्यांच्या निमित्त आम्ही देखील आठ वर्षापासून तिच्या सेवा करत आहोत आणि आज कमीत कमी दोन हजार लोकांचा आम्ही भिक्षा ठेवलेला आहे व पडी पूजा झाली आहे आणि भविष्यात इथून देखील पुढे अशीच पूजा अखंडपणे चालू राहील आणि सर्वांना विनंती आहे की अय्यापामध्ये येऊन भिक्षा ग्रहण करावा व जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा स्वामी शरणम शरणाम्यापा शरण स्वामी स्वामी जुना पुणे लाखा वसंत विहार सोलापूर येथे जर्मनीतील अत्याधुनिक थ्री टी एमआरआय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू संधिवार व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एमआरआय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एमआरआय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपीरियर रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळे सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदबा फर्टिलिटी पॉइंट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय एफ अर्थात वेंदत्वावर समुपदेशन वेंदत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदबा चोवीस तास सेवेत न्यूरो सर्जन डॉक्टर सचिन बलदबा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदबा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ प्रतिभा बलदबा पत्ता एस एस बलदबा हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा